हाय ऑल, नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत उपवासाचे आप्पे. काहीतरी वेगळी रेसिपी नेहमीच आपल्याला ट्राय करावीशी वाटते. चला तर आज आपण एक वेगळी रेसिपी ट्राय करूया उपवासासाठी. तर त्यासाठी मी इथे घेतलं आहे एक वाटी रवई, याला आपण भगर म्हणतो, ती एक वाटी मी भगर घेतली आहे. अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे, दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, एक वाटी दही घेतलं आहे, एक मोठा बटाटा घेतला आहे, जिरा घेतला आहे एक चमचा, अर्धा चमचा खायचा सोडा घेतला आहे, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि इथे मी आठ दहा मिरच्या घेतल्या आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवूही शकता. चला तर बघूया रेसिपी कशी करायची ते. सर्वात आधी आपण कढई ठेवून घेतली आहे गॅसवर. आता आपण जी एक वाटी भगर घेतली होती ती आपण भाजून घेणार आहे छान, आणि त्यातच आपण साबुदाणा ॲड करायचा आहे आणि ते दोघं आपण छान भाजून घ्यायची आहे. छान ते क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. प्रत्येकाला कंटाळा आलेला असतो साबुदाणा, तेच तेच पदार्थ उपवासाचे जे आपले रेग्युलर असतात ते खाऊन, त्यामुळे आपण आज काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करूया म्हणून आज आपण आप्पे बनवून बघणार आहे. तुम्ही पण सर्वांनी नक्की ही रेसिपी ट्राय करून बघायची आहे घरी. असं आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि छान त्याला आपण क्रिस्पी भाजून घेणार आहोत, त्यामुळे खाली अजिबात लागू द्यायचं नाही आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली भगर आणि साबुदाणा छान भाजून झाले, त्यांना एक छान ब्राऊन कलर आलाय. याच्याहून समजतंय आपल्याला की ते छान भाजून झालेले आहेत. चला तर नेक्स्ट स्टेप करूया. आता आपण हे जे भगर आणि साबुदाणा आहेत ते आपण थंड व्हायला ठेवायचे आणि थंड झाल्यावर आपण त्यांना मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपण आपली भगर आणि साबुदाणा छान बारीक करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी आपण जे एक वाटी दही घेतलेलं आहे ते ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्याही त्याच्यात टाकून बारीक करून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या मी टाकून घेतल्या आहे. आता आपण जिरं पण त्याच्यात टाकून घेणार आहे जेणेकरून ते छान बारीक होऊन जाईल. चला आता आपण याला बारीक करूया. आता आपण त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी ॲड करून पुन्हा फिरवून घेणार आहे.
आता मी इथे ते जे आपण गहू आता मी इथे आपण जो साबुदाणा भगर घेतलेले होते, मिरच्या, दही सर्व असं बारीक करून घेतलं आहे. आपल्याला एवढी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची आहे, जरा जाडसर ठेवायचं आहे, खूप बारीक नाही करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता मी इथे जो आपण एक बटाटा घेतला होता तो बटाटा मी त्याचे सालं काढून घेतली आहे आणि नंतर त्याचा किस करून धुवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता आता मी ते सर्व बॅटर एका भांड्यात काढून घेतलं आहे. नंतर आपण जो बटाट्याचा किस करून घेतला आहे तो आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी जो शेंगदाण्याचा शेंगदाण्याचा कूट जो आपण दोन चमचे घेतलेला आहे पोहे खायचे तो आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे. नंतर त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे तो आपण ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि हे आपण मीठ घेतलेलं आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता, तेही आपण याच्यात टाकून घेणार आहे. आणि आता हे सर्व आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व छान एकत्र झालं पाहिजे म्हणून छान दोन मिनटं तरी कंटिन्यू आपण हलवायचं आहे. आता आपलं सर्व छान हलवून झालेलं आहे, सर्व एकदम छान एकत्र झालेलं आहे. आता आपण याला दहा मिनटं ठेवूया रेस्ट करायला. आता हे आपण हे जे सारण तयार केलेलं आहे ते आपण साधारण दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. पाहू शकता आता आपले दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण याला एकदा उघडून बघणार आहे. आता हे छान फुगलेलं दिसतंय आपल्याला. आपण त्याला पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता ह्या आप्पे पात्राला आपण हीट करून घ्यायचं आहे थोडं आणि आपण सर्व याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला नंतर हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते याच्यात टाकून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आता मी सर्व याच्यात हे आपलं बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याला झाकून ठेवणार आहे आणि नंतर साधारण दहा मिनिटांनी आपण हे उघडून बघायचं आहे. आता आपण दहा मिनिट साधारण दहा मिनिटानंतर पाहणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपण इथे अशा प्रकारे हे उलटवून घ्यायचे आहे. हे छान निघत असतील तेव्हाच आपल्याला हे उलटवून घ्यायची आहे, वरची साईड खाली करून घ्यायची आहे. आणि पुन्हा आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे दुसरी साईड होईपर्यंत. आता आपण चेक करूया आपली खालची साईड झाली आहे की नाही. तुम्ही पाहू शकता आपली खालची साईड पण छान झालेली आहे. चला आता आपण हे सर्व करायला घेऊया चटणीसोबत. तुम्ही पाहू शकता आता आपले आप्पे इथे रेडी आहेत सर्व करण्यासाठी. आता आपण आप्पे शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाणार आहोत. चला तर मग या सर्वांनी, आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.